श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये कार्तिक महिना महत्त्वाचा मानला जातो. कार्तिक महिन्यात प्रामुख्याने लक्ष्मी देवी आणि श्री विष्णू यांचे पूजन केले जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला देवदिवाळी म्हणूनही संबोधलं जातं. या दिवशी फक्त शिवमंदिरच नाही तर घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. याच दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुरांचा वध केला होता अशी मान्यता आहे. म्हणूनच ते त्रिपुरारी या नावानेही ओळखले जातात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुरवात अर्थात उंच खांबावर असलेल्या दिव्याची वात लावली जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेचे पूजन केले जाते. कार्तिकेयांना दक्षिण दिशेचे स्वामी मानले जातात. या दिवशी गंगास्नान, दीपदान, होम, यज्ञ आणि उपासना करण्याबाबत शास्त्रात नमूद केले आहे. कार्तिक पौर्णिमेला दीपदानाला विशेष महत्त्व आहे. ते सहा कृतिकांचे प्रिय पुत्र असल्याचे मानण्यात येते. शिवा, संभूती, संतती, प्रीती, अनुसया व क्षमा नावाच्या कृतिकांचे कार्तिक पौर्णिमेस पूजन केल्याने भगवान श्री शंकर त्यांच्या परिवाराची विशेष अनुकंपा प्राप्त होते. या दिवशी देवी देवतांचे पूजन करून अनावधानाने झालेल्या चुकाबाबत क्षमा याचना करायची असते. या दिवशी लक्ष्मी नारायण पूजन तसेच शक्य असल्यास सत्यनारायण पूजनही करणे उत्तम मानले गेलेले आहे. कार्तिक पौर्णिमेला आवर्जून दीपदान करावे. बौद्ध धर्मात असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तथागत बुद्धाचा एक पट्टशिष्य धम्म सेनापती सारीपुत्राचे परिनिर्वाण झाले होते. या पौर्णिमेला बौद्ध धर्मीय स्त्री पुरुष 8 शिलांचे पालन व उपोसथ व्रत करतात. सर्व लहान थोर उपासक उपासिका एकत्र जमून बुद्धवंदना घेऊन धम्म उपदेश ग्रहण करतात.
या दिवशी सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तामध्ये गंगा नदीत स्नान करावे. असे शक्य नसल्यास घरात अंघोळीच्या पाण्यात पवित्र नदीचे पाणी मिसळून स्नान करावे. भगवान विष्णूची उपासना करावी. श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावं किंवा भगवान विष्णू यांचा मंत्र वाचावा. श्री शंकरासह माता पार्वती व कार्तिकेयाची पूजा अवश्य करावी. या दिवशी शिवा, संभूती, संतती, प्रीती, अनुसया व क्षमा नावाच्या कृतिकांचे पूजन करावे. नमो हंस अनंत साहित्य सहंग्य सहस्रक्षक्ष शिरोबहाव सहस्त्रनाम पुरुष सशतेता सहस्त्रकोटी युग धरत नमः. शक्य असल्यास घरात हवन करवावे. संध्याकाळी मंदिरात जाऊन दिवा लावावा. गरिबास पांढऱ्या वस्त्रासह दूध, मिठाई व तांदूळ ह्याचे दान जरूर करावे. या दिवशी शिव आणि विष्णूची भेट होते म्हणून बेल तुळस वाहून पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुरांचा वध केला होता अशी मान्यता आहे. म्हणूनच ते त्रिपुरारी या नावानेही ओळखले जातात. प्राचीन काळात तारकासुरांच्या वधानंतर त्याच्या तीन दैत्यपुत्रांनी 1 लाख वर्षापर्यंत प्रयागराज येथे कठोर तपश्चर्या केली. थोरला तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षने ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले. त्यांनी ब्रह्माकडून कधीही नष्ट न होण्याचे वर मागितले आणि त्यांच्याकडून अढळ अशा तीन अद्भुत स्थानाची मागणी केली. ही तीन स्थानं त्रिपुरे म्हणून ओळखली जायची. दिलेल्या वरप्रमाणे हजारो वर्षांनी जेव्हा मध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर चंद्रपुष्प नक्षत्रावर ही शहरे एका ठिकाणी यावेत, तेव्हा आकाशातून पुष्करावर्त नावाच्या नीलमेघाची छाया पडलेली असताना एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट होऊ शकतील, नाही तर ती कधीही नष्ट होणे शक्य नव्हते. हे वरदान मिळाल्यावर त्रिपुरासुरांनी तिन्ही लोकात हाहाकार माजवला. देवांनी मदतीसाठी महादेवांचा धावा केला आणि त्यांनी एका बाणात त्रिपुरींचा संहार केला. श्री स्वामी समर्थ. जय जय.